RSS Mohan Bhagwat यांना विचारायचे काही प्रश्न. हे मी प्रश्न लिहून आणलेले, पण आता याचे कागद ओले झालेत आहेत तरी, कारण आता निवडणुका येत आहेत. मुंबई महापालिकेची निवडणूक आहे. निवडणूक तुम्ही लावाच, जनता वाटच बघते. आज येताना सुद्धा मुंबईच्या रस्त्याची झालेली चाळण हे सगळेजण बघतायत, अख्खी मुंबई भोगते. जरा कुठे पाऊस झाल्यानंतर तुंबणारी मुंबई, तुम्ही ते मेट्रो आणि मोनो चालू ठेवण्याच्या ऐवजी मुंबईमध्ये आता बोट सेवा सुरू करा. मेट्रोचं स्टेशन तुंबतंय, मोनोरेल लटकते, खड्डे पडतायत, ट्राफिक वाढतोय. आणि हे आपले महापालिकेत भाजपचा महापौर झालाच पाहिजे म्हणून बोंबलून हे पुन्हा दिल्लीला जातात अमित शाह. आणि मग जसजशा निवडणुका जवळ येत आहेत तसतसे आता भाजपवाले यांना दुसरा उद्योग नाही, हे पुन्हा हिंदू मुस्लिम करायला लागलेले आहेत. असतील इकडे सुद्धा मुसलमान आले असतील, येऊ द्यात, कारण शिवसेना प्रमुखांनी सांगितलेलं आहे या देशामध्ये धर्म कोणता कोणाचाही कोणताही असू शकतो, आम्ही हिंदू आहोत.
तर Uddhav Thackeray यांच्याकडून फडणवीस त्याचबरोबर नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार हल्लाबोल करण्यात आलेला आहे. फडणवीस आता मुख्यमंत्री पदाच्या यादीमध्ये 10व्या स्थानावर आहेत अशी टीका Uddhav Thackeray यांनी केली आहे. निवडणूक लावाच, मुंबईकर जनता वाट पाहतीय. मेट्रो स्टेशन तुंबतंय, मोनो बंद पडतीय, रस्त्यावर खड्डे पडलेत आणि हे भाजपचा महापौर बसणार असं बोलतात, अशा शब्दांमध्ये Uddhav Thackeray यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्यावर देखील Uddhav Thackeray यांनी निशाणा साधलेला आहे. फडणवीस आता मुख्यमंत्री पदाच्या यादीमध्ये 10व्या स्थानावर आहेत असं Uddhav Thackeray यांनी म्हटलंय. त्याचबरोबर मणिपूरच्या मुद्द्यावरून Uddhav Thackeray यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. मणिपूरच्या नावातील मणी पंतप्रधान मोदींना दिसतो, मात्र मणिपूरच्या जनतेच्या डोळ्यातील पाणी त्यांना दिसत नाही, अशा शब्दांमध्ये Uddhav Thackeray यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर देखील हल्लाबोल केला आहे.
व्यापारी म्हणून तुम्ही इकडे मुंबईकडे बघताय, आम्ही आमचा जीव म्हणून मुंबईकडे बघतो आहोत. आणि आम्हाला जर का हिंदुत्व शिकवण्याचा प्रयत्न करत असाल तर पहिला आम्ही भाजपला परत सांगतो, तुमच्या फडक्यावरचा हिरवा रंग काढून टाका आणि मग आमच्यावरती आमच्याशी हिंदुत्वाच्या गप्पा करा. पहिलं ते हिरवं तुमचं फडकं आहे, फडकच आहे, तो भगवा असूच शकत नाही, कारण भगवा हा शिवसेनेच्या हातामध्ये आहे, शिवसैनिकाच्या हातामध्ये आहे. तुमच्या फडक्यावरचा हिरवा काढा आणि मग आमच्या अंगावरती या. आणि मग 100 वर्ष झाल्यानंतर मोहन भागवतांना मी सांगतोय की भागवत साहेब, हे तुमचे चेले चपाटे आहोत, 100 वर्ष झाल्यानंतर तुम्हाला समाधान आहे का की ज्या कामासाठी 100 वर्ष संघाने मेहनत केली, आणि त्या मेहनतीला आज लागलेली ही विषारी फळं, ही फळं बघितल्यानंतर तुमचं समाधान होतंय का? तुम्हाला आनंद मिळतोय का की याजसाठी केला होता अट्टाहास, ही विषारी सगळी फळं त्या झाडाला लागलेत. आणि मला असं वाटतं की कदाचित भागवत साहेबांना सांगता येत नसेल, पण RSSचा हेतू ब्रह्मदेवाचा बाप होण्याचा असेल, पण ब्रह्मदेव नाही झाला, ब्रह्म राक्षस झालेला आहे. आणि मुद्दामून तुम्हाला सांगतो, मी ब्रह्म राक्षस हा शब्द जाणीवपूर्वक वापरतो आहे. सगळ्यांनी घरी जाताना गुगलवरती ब्रह्म राक्षस या शब्दाचा अर्थ बघा. आमच्या अंगावरती हिंदुत्व हिंदुत्व म्हणून येताना Mohan Bhagwataंनी जे सांगितले, गेल्या काही वर्षातली त्यांची वाक्य आहेत, मुस्लिमों को लेकर RSS chief Mohan Bhagwat की बैठक में लिया गया बड़ा निर्णय, अब घर घर पहुंचेंगी टीम. RSS प्रमुख Mohan Bhagwat ने दिल्ली में मुस्लिम धर्मगुरुओं के साथ बैठक की, जिसका उद्देश्य हिंदू और मुसलमानों के बीच की दूरी को कम करना है. पिछले 3 वर्षों से भागवत इस दिशा में सक्रिय है, मदरसों का दौरा कर रहे हैं और मुस्लिम नेताओं से मिल रहे हैं. हे जे बेंबीच्या देठापासून ओरडणारे भाजपडे आहेत त्यांना विचारतोय, Mohan Bhagwataंनी हिंदुत्व सोडले बोलण्याची हिंमत आहे का तुमची? आहे हिंमत?